जय हरी. बंधू भगिनींनो, आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत आहे. बंधू भगिनींनो, आज आपणासाठी घेऊन आला नवीन व्हिडिओ, द्वादशी म्हणजे बारस या तिथी संदर्भात. ज्या जातकांचा मृत्यू हा द्वादशीला म्हणजेच बारसला झालेला असतो, त्यांचे श्राद्ध हे द्वादशीला म्हणजेच बारसला करतात. तसेच या व्यतिरिक्त ज्या जातकांचा मृत्यू हा पौर्णिमा या तिथीला झालेला असेल, त्यांचे श्राद्धसुद्धा बारसला करू शकतात. आणि ज्या जातकांचा मृत्यू प्रतिपदा या तिथीपासून एकादशी या तिथीपर्यंत झालेला आहे, परंतु त्यांचे काही कारणास्तव पितृपक्षामध्ये श्राद्ध घातल्या गेले नाही, त्यांचे श्राद्धसुद्धा या द्वादशी म्हणजे बारस या तिथीला घालू शकतो. बंधू भगिनींनो, या पितृपक्षामध्ये द्वादशी ही तिथी 18 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी येत आहे. तर या दिवशी आपण आपल्या पितृंचे श्राद्ध घालावे. आणि आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी.